जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. जसे की सुरेश अण्णा धस यांनी जी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्यात यावी यासाठी जो आवाज उठवलेला आहे ना, तो आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न हे जो कोणी व्यक्ती करत आहे त्याला तर धडा शिकवण्याची वेळ येणारच आहे आणि त्याला धडा शिकवेलच. पण एक लक्षात घ्या, ज्या संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्या दिवसापासून सुरेश अण्णा धस यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं सर्वांनी समर्थन केलं, पण काही गुंडांनी सुरेश अण्णा धस यांना मारून टाकण्याचा कट रचलेला होता. 4 गाड्या तिथं, आणि हे कुणाच्या सांगण्यावरून होतंय, हे कुणाच्या सांगण्यावरून होतंय याची चौकशी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी करायलाच पाहिजे. कारण की 288 आमदारापैकी एकमेव आमदार सुरेश अण्णा धस हा मराठ्यांनाही आरक्षण भेटलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणाने एकमेव आमदार उभा राहिला. त्या आमदाराला संपवण्याचा प्रयत्न जो कोणी करत असेल ना त्याचा तर जाहीर निषेध करतो. आणि हो, या सरकारने सुरेश अण्णा धस यांना Z+ सुरक्षा द्यायलाच पाहिजे. कारण की संतोष अण्णा देशमुख यांच्या जो शेवटचा आका आणि एक तो 105 दिवस होऊनही कृष्णा आंधळे सापडत नाही, याच्यावरती एकाही आमदारानं भूमिका स्पष्ट केली नाही. पण एकमेव आमदार म्हणजे सुरेश अण्णा धस यांनी सत्तेत असताना देखील जी मागणी लावून धरलेली आहे, पण कृष्णा आंधळे सापडत का बरं नाही? आणि कृष्णा आंधळे जर कधी सापडला तर मेन आका हा जेलमध्ये राहील. त्या मेन आकाला जर कधी पकडायचा असेल तर दोन गोष्टी कराव्याच लागेल. एक, सुरेश अण्णा धस यांना Z+ सुरक्षा आणि दुसरी कृष्णा आंधळ्याला लवकरच जेरबंद करावं लागेल. कृष्णा आंधळेला कोणी मारून टाकलं का कृष्णा आंधळेचा नामोनिशान संपवून टाकला हे समजत नाही. कृष्णा आंधळे थोडी सरकारचा जावई आहे, कृष्णा आंधळेचा शोध का बरं लागत नाही? याची देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रयत्न करायला पाहिजे. याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही प्रयत्न करत नाही, पण आम्हाला डाऊट येतोय की ह्या दोन गोष्टी घडणार. सुरेश अण्णा धस यांना संपवून टाकण्यात येईल आणि कृष्णा आंधळे संपला की बाकी आहे हेच समजत नाही. पूर्ण महाराष्ट्राला याचं हे लागलेलं आहे आणि मेन आकाला लवकरच अटक झाली पाहिजे आणि त्याला मोकामा लागलाच पाहिजे. ही आमची सर्व मराठा समाजाची आणि 18 पगड जातीची मागणी आहे. जय शिवराय.